डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे अमळनेर शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. दर्शनासाठी समाजबांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच धुळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती रमाई आंबेडकर स्मारक वरळी मुंबई ते चैत्यभूमी दादर मुंबई तसेच डॉक्टर बाबासाहेब संदेशभूमी धुळे अशी अस्थिकलश संदेश यात्रा काढण्यात आली आहे. सदर यात्रा अमळनेर येथे चौदा फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजता पोहोचली. येथे ए बी ग्रुपतर्फे यात्रेचे स्वागत करण्यात आले. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास चोपडा नाका येथे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे आगमन झाले. तेथून ही यात्रा समाजबांधवांच्या उपस्थितीत फरशी रोड बौद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गुळ बाजार बस स्थानक मार्गे अत्यंत शांततेत रस्त्यावर फुलांची उधळण करत यात्रा साने गुरुजी शाळेच्या प्रांगणात पोहोचली. तेथे समाजबांधवांनी अस्थिकलशचे दर्शन घेतले. आपल्या आई वडिलांसोबत जाणाऱ्या तरुणीलाच प्रेमाची चिठ्ठी देणाऱ्या तरुणाला दोघा माईलेकींनी चांगलाच प्रसाद दिल्याची घटना शिवाजी बगीचाजवळ अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मंगळवारी दुपारी एक तरुणी आपल्या आई वडिलांसोबत शिवाजी बगीचाकडून जात होती. तिच्यावर एकतर्फी प्रेम करणाऱ्या तरुणाने अजबच धाडस केले. आई बाप सोबत असतानाच बहादरने तरुणीला चिठ्ठी देण्याचा प्रयत्न केला आणि घात झाला. मुलीच्या बापाला हे लक्षात आले आणि मजनूने धूम ठोकली. चिडलेला बाप, आई, मुलगी त्याच्या मागे पळू लागले. मुलीने आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला, त्याला पकडा. दोघे तिघे मोटरसायकलवर पळाले, त्याला पकडले. माजी नगरसेवक प्रताप शिंपी आणि जीवन पवार यांनी त्या तरुणाला समजावत पोस्ट ऑफिस कार्यालयात आणले. संतप्त मायलेकींनी चपला काढल्या आणि मजनूवर चांगलीच हातसफाई केली. उपस्थित नागरिकांनी त्याची चौकशी केली असता त्याचे वडील मयत असून तो मामाकडे वावडे येथे राहत असल्याचे समजले. अखेरीस ज्येष्ठ लोकांनी त्या तरुणाला तरुणीची माफी मागायला लावून दोघांची समजूत घालून वाद मिटवला. यावेळी नरेश कांबळे यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक देखील हजर होते. अमळनेर तालुक्यातील निंब येथील कपिलेश्वर महादेव मंदिराचे मठाधिपती महामंडलेश्वर हंसानंद तीर्थ महाराज यांचे परमशिष्य परमादर्श स्वामी श्री देवेश्वर तीर्थ यांना कुंभमेळा प्रयागराज येथे अखिल भारतीय संत समितीने महामंडलेश्वर पदवी देऊन सन्मानित केले.
त्यांचा एकोणीस फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र कपिलेश्वर महादेव मंदिर येथे सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे वाटप असून या प्रसंगी जळगाव, धुळे जिल्ह्यातील भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर ट्रस्ट महामंडलेश्वर हंसानंदजी महाराज यांनी केले आहे. अमळनेर रोटरी क्लब विविध समाजोपयोगी उपक्रमाचा सप्ताह साजरा होत आहे. सोळा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान रोटरी क्लब महिला आरोग्य व सक्षमीकरण, रस्ते सुरक्षा, विविध रोग तपासण्या, नेत्रविकार, व्यसनमुक्ती, रक्तदान असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवित आहे. चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध महिला तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला देवर यांनी रोटरी हॉल येथे कॅन्सरबाबत मार्गदर्शन केले. तर अठरा फेब्रुवारी रोजी ग्लोबल शाळेतील विद्यार्थ्यांना धूम्रपान व मद्यपान विरोधी जनजागृती करणारा चित्रपट दाखवला. यावेळी रोटरीचे उपप्रांतपाल अभिजित भांडारकर, प्रतीक जैन यांनी मुलांशी संवाद साधला. तर आधार बहुउद्देशीय संस्था व रोटरी क्लबतर्फे एच I व्हीसह जगणाऱ्या तीस अनाथ मुलांना सकस आहार व प्रोटीन किटचे वाटप केले. डॉक्टर पुरोहित आधार बहुउद्देशीय संस्थेच्या भारती पाटील आणि रोटरीचे सदस्य यावेळी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील दहिवद येथील नवभारत विद्यालयाचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. नाशिक ग्रामीण येथील पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या संकल्पनेतून रवींद्र मोरे, कैलास महाराज, विजय वाणी यांच्या प्रयत्नातून हा मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक यू ओ चौधरी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सुषमाताई वासुदेव पाटील, संस्थेचे चेअरमन जयवंत पाटील, सुभाष पाटील, मुख्याध्यापक आसाराम सैदाने उपस्थित होते. यावेळी सर्व सेवानिवृत्त गुरुवर्य U O Chaudhari, Shri J B Shelkar, Shri B N Lohar, B A Lambole, Shri A B Patil, Gulabrao Borse तसेच रामकृष्ण सुतार, आनंदा पाटील यांचा यथोचित सत्कार वासुदेव देसले यांनी केला. माजी विद्यार्थिनी सुरेखा पाटील बडोदा, रत्नप्रभा सोनार कल्याण, प्रतिभा देशमुख ठाणे, अनुपमा कांकरिया धुळे, राजश्री अढाले जळगाव यांचाही माहेरची साडी, ताम्रदीप व स्मृतिचिन्ह भेट देऊन सुषमाताई वासुदेव पाटील यांनी सत्कार केला. त्रेचाळीस वर्षांनी पुन्हा एकत्र विद्यार्थी व शिक्षक आल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.